आमचे एसपी आणि कलेक्टर यांनी सामूहिक निर्णय घेऊन वाळू माफियांच्या म्होरक्यावर एमपीडीए लावला तर तहसीलदारांच्या अंगावरती गाडी घालण्याची पुन्हा कोणी हिंमत करणार नसल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय पाहूयात काय होतं मी तुम्हाला एक बाब स्पष्टपणे सांगतो मी स्पष्ट बोलणार आहे जोपर्यंत आमचे अधिकारी या वाळूमाफियाशी कनेक्ट आहे तोपर्यंतही वाळू माफिया आहे याची एवढी हिंमत नाही की प्रशासनाचं काय हे काही बाकी इतर राज्य नाही हे काही मोगलाचं राज्य नाही आहे इथे कोणी कोणाच्या अंगावर गाडी आमच्या काही जोपर्यंत आमचे अधिकारी हा निर्णय घेत नाही सामूहिक आमचे एस पी आमचे कलेक्टर आमचे सर्व त्या वाळू माफियागिरी करणारा जो मेन माणूस आहे त्याला एम पी डी ए टाकत नाही त्याची हिंमत नाही पुन्हा तहसीलदार तेवढं जसं करायचं आता पंढरपूरला हे घटना झाली माळाला परवा आमच्या तहसीलदारच्या गाडीसमोर त्याने डम्परांना वाढू त्या तर तिथे तीनशे सात केस लावला तीनशे त्रेपन्न लावला एमपीडीएची कारवाई केली फरार झाले आता तिथनं चार लोक जे मूळ जे मोठे बलाढ्य धन दन, धनाढ्य लोक आहेत या वाडूमध्ये सिंदूवरमध्ये आमचे एस पी आणि कलेक्टरने विचार केला पन्नास लोकांची यादी काढली पाहिजे आणि सरकारचा बिलकुल याच्यामध्ये हे नाही आहे मी मानवले लोकप्रतिनिधीला विनंती करणार आहे हे कोणी आलं तरी याला फोन करायचा नाही या धन या कारण हे जे वाळू चोरीपासून जे लोक त्या ठिकाणी तयार होत आहे मग ते ड्रग्समध्ये चालले आहेत मग ते अवैध मार्गाने पिढी बिघडवत आहे मी बघितलं काही लोकांचा रिपोर्ट असा आहे मी खालच्या लोकांशी बोललो काल तारकर्लीमध्ये ते म्हणलं की वाळू माफिया नवीन युवा पिढीला बिघडवत आहे ड्रग्स आणतात आहे एम डी आणताय यांच्याकडे जो पैसा आला आहे हा अवैध मार्गाने यातनं हे सिंधूरचे पुढची येणारी पिढी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे याचाही मी अभ्यास केला आहे काल थोडा तर हे जो पण थांबणार नाही हे वरिष्ठ लेवलवर काम करत आहे हे तसेच काम नाही आहे वरिष्ठांनी निर्णय घ्यायचा आहे तर ते आणि कोणी पॉलिटिकल याच्यामध्ये कोणी फोन केला नाही हे सर्व राजकीय भूमिका घ्याव्या लागतील याच्यामध्ये कुठल्याही राजकीय व्यक्तींना प्रोटेक्शन देणे हे पुढच्या पिढीला बिघडवण्यासारखं आहे त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही आता काम करणार आहे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल